श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत, विशेषतः किचनमधल्या वस्तू. आता आपल्या घरामध्ये सकारात्मकता यावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि ती सकारात्मकता येण्यासाठी आपण खूप काही करत असतो. मग त्या सेवा असू द्या किंवा उपाय असू द्या किंवा वास्तू टिप्स आपण फॉलो करत असतो. का तर आपल्याला असं वाटतं की आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक व्हावं. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या हे लक्षात येत नाही की आपल्या घरामध्ये ऑलरेडी अशा काही वस्तू असतात किंवा अशा काही गोष्टी असतात ज्यामुळे घरामध्ये ऑलरेडी नकारात्मकता येऊन बसलेली आहे आणि मग त्या वस्तू जर आपण बाहेरच काढल्या नाही तर मग नकारात्मकता बाहेर कशी जाणार हा प्रश्न नक्कीच आपण आपल्याला पडायला हवा. तसं सकारात्मकता येण्यासाठी जसे आपण अनेक प्रयत्न करतो पण तरीही जर आपल्याला लाभ मिळत नसतील तर आपल्याला दुसरी बाजू देखील बघायला हवी. आता नाण्याच्या दोन बाजू असतात, तसंच काही असा तसंच काही आपण या ठिकाणी म्हणूया. सकारात्मकता आणण्यासाठी जर तुम्ही काही गोष्टी करत असाल तर नकारात्मकता का येत आहे, अजूनही आपल्या घरातलं वातावरण दूषित का आहे हे बघण्यासाठी आपण आपलं संपूर्ण घर म्हणजे निरखून बघायला हवं. हॉल झाला, बेडरूम झाला किंवा किचन झाला. तर आज आपण फक्त किचन संबंधी बोलणार आहोत. तर किचनमध्ये अशा काही गोष्टी असतात ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता कायमस्वरूपी वास्तव्य करते. तर त्या कुठल्या गोष्टी आहे हे आता आपण जाणून घेऊया. <clears throat> तर बघा, त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या फ्रीजमधलं असणारं पीठ, गव्हाचं पीठ. बऱ्याच महिलांना सवय असते की गव्हाचं पीठ समजा उद्या सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळची लवकर ड्युटी असते म्हणून मग ते रात्रीच पीठ वगैरे भिजवून ठेवतात किंवा मग डबल डबल पीठ भिजवायला नको म्हणून जास्तीचं पीठ भिजवून आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो. पण हे अतिशय चुकीचं आहे. हे बघा, अगदी क्वचित एखाद्या वेळेस समजा आता कोणी आपल्या घरी पाहुणे येणार असतील आणि थोडंसं आपला अंदाज चुकू शकतो, ते अपवादात्मक ठरू शकतं. पण जर आपण रोजच ह्या गोष्टी करत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे. कारण त्याचं सांगते बघा, एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा जर तिची जी वेळ असते ती जर समजा चुकीची असेल तर बघा ते पिंड पाडले जातात, ते पिठाचेच पाडले जातात किंवा भाताचे उंड ठेवले जातात, ते तुम्हाला ठाऊक असेल. तर ते का, तर बघा हे अशा पद्धतीचे जर पिठाचा गोळा आपण जर आपल्या फ्रीजमध्ये ठेवत असू तर शंभर टक्के त्या ठिकाणी नकारात्मकता येते म्हणजे येतेच शंभर टक्के. या व्यतिरिक्त तुम्हाला जर ही गोष्ट पटत नसेल तर दुसरी गोष्ट सांगते, तुम्ही ताज्या पिठाची चपाती करून बघा आणि शिळ्या पिठाची चपाती करून बघा, दोघांमधला फरक लगेच तुम्हाला कळणार आहे. चवीतही तुम्हाला फरक जाणवेल आणि त्याचा रंग जो असतो तो देखील थोडासा काळवंडलेला दिसेल. त्यामुळे ह्या दोन गोष्टी आहे ज्याचं कारण म्हणजे पीठ का ठेवू नये हे याचे दोन कारणं आहेत. आता तुम्हाला दोघांपैकी कुठलं कारण पटतं ते तुम्ही स्वीकारा, परंतु ही जर सवय तुम्हाला असेल तर ती आत्ता सोडून द्या. आता तुम्ही म्हणाल की आमची धावपळ असते, तुम्हाला काय माहीत, आम्हाला सकाळी ड्युटीवर जायचं असतं, मुलांची शाळा असते. हो, सगळं ठीक आहे, सगळं मान्य आहे, पण ती धावपळ आपण आपण जीवन जगण्यासाठी करत असतो, आपलं आयुष्य सुखात जाण्यासाठी करत असतो. आणि मग एवढी धडपड करून जर काही गोष्टी जर आपल्यामध्ये नकारात्मक घडत असतील किंवा आपल्या आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता आणत असतील आणि त्याचा संपूर्ण परि परिणाम जो आहे तो आपल्या आरोग्य आरोग्यावर तर होतच होतो, परंतु आपली जी प्रगती आहे त्यावरही जर होत असेल तर ही गोष्ट आपण नक्कीच टाळायला हवी. <clears throat> त्यानंतर बघा, आपण जेव्हा पीठ भिजवतो ना, कधीही जेव्हा जेव्हा तुम्ही पीठ भिजवणार असतात ना तेव्हा एक काम करायचं आहे. जेव्हाही आपण पीठ भिजवतो तेव्हा ते पीठ भिजवल्यानंतर आपल्या हाताची जी पाच बोटं असतात ना ती पाच बोटं उमटवायची आहे. म्हणजे काय तर ते पीठ अगदी गोलगरगरीत करून ठेवू नये, असं प्लेन ठेवू नये, त्यावर आपली बोटं उमटवायची आहे, तेव्हा खऱ्या अर्थाने ते पीठ खाण्याच्या लायक बनतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ही एक गोष्ट तुम्ही करायला सुरू करा. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे औषधं. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की जेवण आपण समजा किचनमध्ये जर तुमचा डायनिंग टेबल वगैरे ठेवलेला असेल किंवा काही जण की आता सुरू पूर्वीचं कसं असायचं किचनमध्ये जेवायला बसायचे, ठीक आहे, त्याच्यात काही गैर नाही, पण आता त्याच ठिकाणी जेवण करायला बसायचे म्हणून काय व्हायचं की त्याच ठिकाणी आपली औषधं देखील असायचे आणि जेवल्यानंतर लगेचच जर समजा एखाद्या व्यक्तीला रोजच औषधं घ्यावी लागतात तर मग ती व्यक्ती काय करते, त्याच ठिकाणी औषधं ठेवते. परंतु आपल्या किचनमध्ये कधीही औषधाचा डब्बा ठेवू नये. हवं तर जेवण झाल्यानंतर तुम्ही म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये जा किंवा हॉलमध्ये जागा केलेली असेल तर तिथे, कारण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला वेगवेगळे रूम किंवा वेगवेगळं म्हणजे मोठी मोठी घरं नसतात ते आपण समजू शकतो, पण किचन ही जागा औषधं ठेवायची नाही. त्यामुळे चुकूनही किचनमध्ये औषधं ठेवू नका. होतं काय की जसं आपण जेवण जगण्यासाठी आप आपल्याला जेवण करणं गरजेचं आहे ना, तसंच आपल्या आयुष्यासाठी ते औषधं देखील तितकेच गरजेचे बनून जातात आणि आपले जे काही आजार आहे ते थांबण्याचं नाव घेत नाही आणि आपल्याला एक प्रकारे त्या औषधांची सवय जडते. त्यामुळे किचनमध्ये कधीही औषधं ठेवू नये. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे किचनमध्ये कधीही तुटलेले फुटलेले भांडे नसावे. आता किचनमध्ये जे तुटलेले फुटलेले जे भांडे आहे, आता समजा आपण भाजी वगैरे बनवतो ते तर कोणी ठेवतच नाही, परंतु अशा काही वस्तू असतात जसं की काचेचा ग्लास असेल. बऱ्याचदा काय होतं की त्याला दांडी वगैरे असेल ती तुटली तरीही आपण तो ग्लास मात्र फेकत नाही. बऱ्याच महिलांचा अशा भांड्यांमध्ये अशा वस्तूंमध्ये खूप जीव अडकतो आणि मग ती काय म्हणते की फक्त दांड म्हणजे त्याचा दांडीच तर गेलेली आहे, ती वस्तू उपयोगात येऊ शकते, आपण त्यामध्ये काहीही ठेवू शकतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. हा ठिकाणी ज म्हणजे तुम्ही थोडासा कंजूसीपणा करतात, परंतु हे तुमच्या आयुष्यावर देखील नकारात्मकता घेऊन येत असते. त्यामुळे अशा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू बी तुमच्या किचनमध्ये ठेवू नका. आता स्टीलच्या असतील किंवा दुसऱ्या धातूच्या जर काही भांडे असतील ते देऊन तुम्हाला नवीन वस्तू आणता येत असेल तर तुम्ही तसं करा, परंतु एखाद्या भांड्याला चीर पडलेली आहे आणि ती जर तुम्ही भांडे वापरत असाल तर तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या संपूर्ण आयुष्यावर याचा नकारात्मक परिणाम होत असतो. त्यानंतर बघा, देवघर किचनमध्ये नसावं. आता या ठिकाणी सर सुरुवातीला तर मी हे सांगते की प्रत्येकाची घरं, जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं प्रत्येकाची घरं मोठमोठी नसतातच, प्रत्येकाकडेच देवघर सेपरेट असेल, प्रत्येकाचा बेडरूम सेपरेट असेल असं होत नाही. त्यामुळे जर छोटं घर असेल तर अर्थात आपल्याला किचनमध्येच देवघर ठेवावं लागणार, त्याला प त्याला पर्यायच नाही. पण जर तुम्ही किचनमध्ये जर देवघर ठेवत आहात आणि तुमच्या घरात मांसाहार जरी हो म्हणजे मांसाहारही होत असेल तर मग तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. जेव्हा जेव्हा मांसाहार होणार आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला त्या देवघराला पडदा लावून घ्यायचा आहे, ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
त्यानंतर किचनमध्ये आरसा नसावा. बऱ्याचदा म्हणजे आपण वास्तू टिप्स बघितलं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर आपल्या किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, ही देखील एक काळजी घ्यायची आहे. जर असा आरसा आपण किचनमध्ये ठेवला तर आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण जास्त प्रमाणात भासू लागते. त्यानंतर खरकटी भांडी नसावी. हे पॉईंट देखील आपण मागे जाणून घेतलेले आहे, तरीही पुन्हा एकदा सांगते. बघा, दिवसभर आपण जेव्हा जेव्हा म्हणजे आता जेवण झालं की आपण भांडे साचून ठेवतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. असे भांडे, खरकटी भांडे आपण जेवढं जास्त वेळ साचून ठेवतो तेवढा जास्त नकारात्मकता त्या ठिकाणी येऊन बसत असते. त्यामुळे आपलं काम झालं की लगेचच भांडी स्वच्छ करायचे आहे. रात्रीचे तर अजिबातच भांडे तशी ठेवायचे नाही, ही देखील एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपली जी गॅस शेगडी असते ना, त्या गॅस शेगडीवर बिनकामाचे कुठलेही भांडे ठेवू नये. बऱ्याचदा आपली भाजी वगैरे करून होते, पण आपल्या जे भाजीचं पातेलं आहे ती सकाळी भाजी होते, दुपारचे जेवणं होतात, पण रात्रीपर्यंत मात्र ती कढई तिथेच असते. ठीक आहे, आपल्याला गरम करावं लागतं म्हणून आपण ते काढून ठेवत नाही, पण तुम्ही ती कढई तिथून उचलून ॲटलिस्ट बाजूला तरी ठेवा. पण आपलं जी आपली जी शेगडी आहे तिच्या डोक्यावर भार कायमचा ठेवू नका. जर आपण त्या शेगडीवर कायमचा भार ठेवत असू तर आपल्या डोक्यावर कर्जाचा भार व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच किचनमध्ये डस्टबिन ठेवला जातो, हे देखील अतिशय चुकीचं आहे. आता डस्टबिन म्हटलं तर कचऱ्याची जागा आणि त्या ठिकाणी जीवजंतू तर असताच असतात, या प्रकारे नकारात्मकता देखील त्या ठिकाणी असते. त्यामुळे थोडीशी तुम्ही दुसरी जागा करा. आपण आपल्या सोयीने करत असतो, किचनमध्ये खरकटं वगैरे निघतं आणि मग लगेच आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायला ते सोपं जावं म्हणून आपण तिथेच डस्टबिन ठेवतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर तर होतच होतो, परंतु आपली जी घरातील जी वास्तू आहे ती भंग पावण्यास किंवा मग आपल्या घरामध्ये वास्तुदोष तयार होण्यासाठी देखील ते एक कारण पुरेसं ठरत असतं. त्यामुळे आपल्याला ही एक काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, घरामध्ये तुमच्या किचनमध्ये जर काही इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद पडलेल्या असतील तर त्या वेळीच दुरुस्त करून आणा. जर त्या दुरुस्तच होणार नसतील तर मग तुम्ही अशा वस्तू तिथे ठेवूच नका. बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडे एकाऐवजी दोन मिक्सर असतात, एक मिक्सर बंद पडून जातं, पण मग दुसरं चालू आहे म्हणून आपण ते तसंच ठेवतो का, तर कधीतरी आपण ते रिपेअर करू आणि मग त्याचाही वापर होईल, पण आपण कधीच त्याचा वापर करत नाही. मग जेव्हा पहिलं बंद पडतं तेव्हा त्या दुसऱ्याची आठवण येते, पण असं करू नका. जर ते रिपेअर होणार असेल तर दोन्हीही रिपेअर करा, अधूनमधून दोघांचाही वापर करा. पण जर ते रिपेअरच होणार नसेल तर मग ते सरळ तुम्ही भंगारमध्ये देऊन टाका. त्यानंतर आपल्या किचनमध्ये कधीही झाडू ठेवू नये. झाडू ठेवताना नेहमी असा ठेवावा जेणेकरून बाहेरून येणारी व्यक्ती किंवा आपल्या घरातील जे सदस्य आहेत त्यांची देखील सहजासहजी त्या झाडूवर नजर पडू नये. त्यामुळे असा लपवून ठेवावा. तो झाडू म्हणजे लक्ष्मीच असते आणि ती तो झाडू आपण नेहमी लपवून ठेवावा आणि उभा देखील कधीच ठेवू नये. नेहमी आडव्या पद्धतीनेच तो झाडू ठेवायचा आहे, परंतु किचनमध्ये झाडूची जागा कधीही करायची नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, ह्या नऊ दहा गोष्टी होत्या ज्या त्यांचं जर आपण पालन केलं तर आपल्या घरातील नकारात्मकता बऱ्याच प्रमाणात कमी होण्यासाठी मदत होत असते. फक्त ह्या गोष्टी करत असताना विश्वासाने करा, सातत्याने करा. फक्त मग आता व्हिडिओ ऐकला आणि आठ दिवस त्याचं पालन करायचं, पुन्हा नंतर गॅप द्यायचा, पुन्हा ते करायचं, असं जर केलं तर मग आपल्याला कधीच रिझल्ट मिळत नाही.
आणि मग आपल्याला असं वाटतं की हे वास्तू टिप्स वगैरे तसं काही नसतं, पण त्यामध्ये सातत्य ठेवावं लागतं आणि संयम ठेवावा लागतो. त्यासोबतच विश्वासाने ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह असे बदल बघायला मिळतात. तर स्वामी भक्त हो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच इथून पुढचे येणारे व्हिडिओ बघण्यासाठी शेजारचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.